पशुपक्षी पक्षी चारा खाता मामाची होय जीवायची तृप्तता पशुपक्षी पक्षी चारा खाता मामाची मामा होय जेवायची तृप्तता आनंद वाटायचा जीवाला आला की त्याला म्हणायचा बाबा खा घासवर पहिला मामा काय म्हणायचा पहिला कन्या खा आणि जाताना आणि सुधी मामा म्हणायचा चाललास होय दोन दिवस राहायला चालला तुला गाडी मोटरला पैसे आहेत का रे हे असा संत कोण होऊन गेलाय सांगा की गेल्याबरोबर पोटाला घालणार जाताना गाडी मोटरचा खर्च देणार त्यावेळेला ते कापडाचा तंबू उभा केला कशाचा कापडाचा कापडाचा तंबू उभा केला आणि त्या वेळेला कापडा वाचक किती होतं पंचवीस होत वाचक मित्रांनो ब्रह्मांड नायक एक बळमांचे आपण बनवत आहोत ते सगळे असं मराठीमधून आहे ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावायचे आहे एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाहीत त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता खाली गुगल पे व फोन पे नंबर दिलेला आहे मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा बोला बोला बळमांच्या नावाने चांगली मामालो तुझ्या पाया तरुण पेटा पाडला सगळा मग मतार येऊन बघता बघितलीस काय तू कन्या खाली त्याचं मत समाधान झालं मग मुख जनावर असली मामा कशा पद्धतीने काय करत होता काय मुख्या प्रा माणसांच्यावर सत्ता होती मुख्या प्राण्यांच्यावर सत्ता होती निर्जीव भांड्यावर सत्ता होती सगळ्या ह्याच्यावर सत्ता होती देवा सत्ता नदीवर सत्ता होती वाऱ्यावर सत्ता होती पावसावर सत्ता होती पाऊस कोणता तो मामावर पडत होता हा बाजूला पाणी पडायचं सगळं पावसाचं असे मामाची भयंकर सत्ता होती सगळी मामाचं जे का हाय ते कुणाला ते घावायचं नाही ते हे मिळायचं नाही अशापैकी नदी जवळ पैकी साक्षात पहिले बघितले की नाही नदी जवळ गेल्यावर पुण्यापास म्हणाले हा कसला तो देव देव आहे सेवढा मोठा के के बकरी पलीकडे नाही ची। आणि बकरी जर पलीकडे गेले नाही तर बोल शेवटी तुझ्यावर येणार असं म्हणाले आणि मग देवाला ते आपलं अस्तित्व दाखवायला लागलं तिथं हा असं तसं दाखवत नव्हते नाही नाही दाखवत नव्हते काय हे सगळे सगळे सगळ्याला काय काय प्रत्यक्ष कान चार कान डोळे चार बटाचं अंतर आहे कानानं ऐकलं डोळ्यानं बघितल्यानं कुठलं तर पुराणातलं पुस्तकातलं ह्याच अशा गोष्टीने प्रत्यक्षात साक्षात प्रत्यक्षात साक्षात घडलेल्या गोष्टी साक्षात घडलेल्या गोष्टी काय आता डोंगरावर आम्ही त्या कापशीला डोंगरावर बकरी हिंडायला जायची सगळी मामा खाली दगडावर बसलेला असायचा आम्ही बी खाली दगडावर तिकडे बसलेला असायचं खेळत खोरा असायचे आम्ही खेळत असायचे मग बकरी पाच वाजता खाली आले एक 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 खांड खाली आलं समाधानी जे खांड होतं ते मामाकडे न बघता वरडता गेली दोन तीन खांड गेली आणि एकच खांड त्यांचं पोट भरलं नव्हतं ते खाली आले आणि मामाकडे तोंड करून वरडा लागले अरे सुकाळी ज्या म्हणाला गड्याशी म्हणाला कोण आहे या खांडावर तर आम्हीच आहे की म्हणाल त्यांचं पोट भरले नाहीत खोलीच्या बाकीचे काय वर हे वरडायला लागलेत की माझ्याकड जा म्हणाल त्या कापशीत परड्यात झाड आहे चार ती घ्या जावा आणि ती झाड तोडून मग तुझं खांड नाही म्हणाला तिकडं आणि त्या ह्याला नकापाला सांगितला हे पैसे घे आणि त्या अमक्याच्या परड्यात झाड आहेत बघ बाबडीची चार ती बेन आणि आता सगळे खाऊ द्या चारा आणि सकाळ सुधी तुझंच खांड आणून त्या चाऱ्याला घाल म्हणाला त्यांचं पोट भरलं नाही म्हणाला वरडा ला खोलीच्या माझ्याकडे बघून हा अरे बाप <laughs> किती पावर मा मामाचे बघा बळीकला कॅला ती तीन खांडे गेली ती काय वरटली नाहीत गुमान गेली कशी बरं बरोबर मग पशुपक्षी चारा खाता मामाची होई जीवाची तृप्तता पशुपक्षी चारा खाता मामाची मामा होई जीवाची तृप्तता आनंद वाटायचा जीवाला अशापैकी त्यावेळे गोष्टी होत्या त्या तर ते का आम्ही स्वतः डोळ्याने बघितलो म्हणताना आता मी मला सांगितले दोन गोष्टी काय तर त्या अशा बरेच गोष्टी आहेत त्या सफायचं ना असल्या गोष्टी आहेत त्या काय हा दुसऱ्याला विचारायचं मामाला माझं जरा विचारायचं आहे तू जरा बोल कि जरा मामाचं तुझं का था था। मा। <laughs> मामा तिथं असला त्याला काय विचारायचं म्हणाला असं मामा घरात निघायला प्रश्न पावलं मोजत होता कसा कसा आलाय कसा कसा जाणार त्या एकटा बाईच्या हातातला वज घ्यायच्या आधी आलता की हा एका बाईच्या हातातलं वज घ्यायच्या आधी आलता हा मग आल्यावर त्याला परत धाडला नाही का वज्य घ्यायला ते हा घ्यायला घ्या म्हणजे तिथनं सगळं घरातनं निघाल्यापासून पावलं मोजायचे मामा तर ते सगळे तुम्ही आता आम्ही इथं आलो कसं आलाय का आलायस काय केलायस कोणाकोणाला टोपी घासलायस कोणाकोणाचं दंड केलायस ना आलाय इकडं माझ्याकडे आता करायला काय असं मामा म्हणायचा आला की त्याला म्हणायचं बाबा खा गासवर पहिला मामा काय म्हणायचा पहिला कन्या खा आणि जाताना आणि सुधीक मामा म्हणायचा चाललास होय दोन दिवस राहिला चालला तुला गाडी मोटरला पैसा आहेत का रे हे असा संत कोण होऊन गेलाय सांगा की गेल्याबरोबर पोटाला घालणार जाताना गाडी मोटरचा खर्च, खर्च देणार असा महामनी संत कोण होऊन गेलाय सांगा नाही नाही जयराम पाटलांना बघितला सांगा तुम्ही हा जयराम पाटलांना बघितला सगाय हां जयराम पाटलांना बघितला काय जयराम पाटील जयराम पटेल जयराम हा जयराम त्यावेळेला ते आम्ही जय जयराम पाटील होता का नाही त्यावेळेला ते मामाचं पारायण चालू झालं की नाही तुम्हाला सांगतो पारायणला सुरुवातीला आम्ही पारायणला होतो किती एकोणीसशे मला वाटते सासठला ध्ये ठेवला अडुसठ ला किंवा एवढ्या मध्य ते इना उभा हो राहिला मग त्यावेळेला जयराम पाटील होता जयराम पाटील तुम्हाला सांगतो कुशा पाटील बापू नरतवडे अशी बरेचशी तुमचा ह्याचा सेंद्रीचा तो हक्ण का कुशा पाटील आणि सावकर हे अशी बरीच मंडळी होती हो त्यावेळा मग त्यावेळा तुम्हाला सांगतो ह्या तीन खोल्या बांधल्या होत्या कोणत्या पुढच्या मामाची मूर्ती ठेवलेले खोले अलीकडले खोली पलीकडली तीन खोल्या होत्या त्यावेळेला तंबू उभा केला आता हे झाले की नाही ते मंडप त्यावेळेला ते कापडाचा तंबू उभा केला कशाचा कापडाचा कापडाचा तंबू उभा केला आणि त्यावेळेला वाचक किती होत पंचवीस होत वाचक पंचवीस वाचक हा पंचवीसच वाचक आणि ती कुठे जायची हिरीला आंघोळी करून यायची कुठे त्या हिर वड्याच्या पलीकडे हिर आहे त्या हिरीत आंघोळी करून यायचं बरोबर आणि कुशा पाटील ते भात तयार करायचा आमटी तयार करायचं ते कुठे त्या खोलीत बसून आडाला बसून पाणी पाऊस यायचा म्हणून आडाला बसून खायचे परसाद जरा जरा सकाळी आणि संध्याकाळी आणि चहा ते करायचं चहा द्यायचं वेळेला आम्ही होतो पारायला त्यावेळेला गुंडीकुटीचा जयराम पाटील जयराम पाटील कळायला का आणि तो काजवेकर कीर्तनकार काजवेकर तो ह्याचा कागलपशी गाव आहे बघा त्याचं का का हो। कागलपशी कागलजवळ कागलजवळ त्या रोडला हायवे रोडला आहे कि ते हे आता हे झालंय की नाही ते कसलं ते गाड्या हे अडवायचं का काय केलं कोकणोळी कोकणोळी हा कोगनोळीचा काय का हा हा तेव्हा कीर्तन हो कीर्तन ते सगळं बघितलेलं आहे ते पूर्णानंद कासब्यांचे वडील हा हा बरोबर सुरुवातीला ते बघा आणि काय जर सामान आणायचं द्यायचं झालं तर तो तुम्हाला सांगतो आदमापुरातला ते एक होता बघा सारखं त्यातून तो गाडीवान म्हातारा एक होता तो काय असे अग्नपुरातले बी काय ठराविक लोक असायचे अग्नापूरचा गाडीवर हा गाडीवान मातार हे सरकार काय हा सरकार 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 बी होताच पर ते बाकीच काय तर आणायचं सामान द्यायचं करायचं झालं तर ते म्हातारा होता मर्घबाईच्या देवळाच्या पुढच्या अंगाला त्यांचा खपाटा असायचं चौघजण भाऊ त्याने वसंत पाटील म्हणून एक होता त्याचा भाऊ धाकटा वसंत पाटील असं होता तो कळायला काय त्याचं काय नाव आहे होत नाव होतं व त्याचं ते काय माझ्या आता ध्यानात या ना तुझं धाकट्या भावाचं नाव वसंत पाटील हा धाकट्या भावाचं नाव वसंत पाटील हा वसंत पाटील चौघ आणि चौघ जण भाऊ तिने आणि आता प्रवचनला कीर्तनला तो उभा राहतो की त्याचा भावाचा पोरगा ते काय नाव आहे त्याचं आज काय तर त्याचं नाव पाटीलच काय पाटील रामचंद्र पाटील आहेत बाळू पाटील पाटील म्हणायचं हरी पाटील हरिपाटील असायचा काय लागल तर सामान काठी कुटी आणून द्यायचा करायचा हरिपाटील सगळे सगळं सामान सारा जमा करायला व्हायचा मग त्या हरिपाटला आम्ही सांगायचं हे नाही ते नाही आमक आणा ना, तमका आणा तेवढं तो झटपट तो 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 करत होता बी पोरग नव्हतं मग ते मामा म्हणायचा हरे हर तू मोकळाल मी बी मोकळा तुम्ही मोकळाल मी मोकळा मोकळाल आम्हाला कवा काय देऊ द्यायचा हरि पाटील म्हणाला काय मामा आता काय तुम्ही सारखा आणि मी बी सारखा एक सावडू दोघ लोडू बाबा तुम्ही बाबा आणि मी बी बा त्यानंतर म्हणायचे मामा पाटील म्हणायचा अगं मामा ज्याला द्यायला आलाय ती किती सुख खायला आल्यात ज्याला द्या ते किती सुखायला आणि उलट तुझ्याकडे मुंबईत त्याच्यात म्हणा हे माझं बघणार ते ना हे करणार असं करायला म्हणाला असं व्हायला काय करायचं मामा म्हणाल मग मी देणार मी मीच आणि वाट करणार मी मीच होईल ग्रांडे शेव बरोबर आहे की मग आम्हाला नाही तेच मामा पराय दोघांसने आपलं हाय